नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार ताक कुणाला प्यायला आवडत नाही आणि त्यातल्या त्यात मसाला ताक म्हटलं की सर्वांचं आवडीचं. त्यासाठीच आज आपण अगदी वर्षभर टिकणारा ताकाचा मसाला, त्याचबरोबर तीन प्रकारच्या ताकाची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी ताकाचा मसाला बनवण्यासाठी पाच चमचे जिरे, पाच चमचे धने, आठ ते दहा काळी मिरी, आठ ते दहा पुदिन्याची पानं, दोन चमचे ओवा, दोन चमचे बडीसोप आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मी कांदे पोहे खाण्यासाठी आपण जो चमचा वापरतो त्या चमच्याने मोजून घेतलेला आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आणि त्याचा कच्चेपणा निघून जाईल इथपर्यंत ते भाजून घ्यायचं. खूप जास्त करपवायचं नाही, जास्त करपलं तर मसाला सुद्धा करपट लागेल. आता हे सर्व साहित्य एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्याचबरोबर पुदिन्याची पानं सुद्धा कढईमध्ये खरपूस भाजून घ्यायची, ती सुद्धा डिशमध्ये काढून घ्यायची. आता हा मसाला पूर्ण थंड झाल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्ण बारीक वाटून घ्यायचा, अगदी पावडर सारखा. मसाला वाटताना मिक्सरचं भांडं कोरडंच असेल याची खात्री करून घ्यायची, कारण पाण्याचा अंश जर मसाल्यामध्ये गेला तर मसाला लवकर खराब होणार. त्यासाठी आता इथे मी सर्व मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पावडरसारखा बारीक वाटलाय, त्यामुळे मला चाळायची गरज नाही. जर तुमचा मसाला बारीक झाला नसेल तर एकदा चाळणीने चाळून घेतला तरी सुद्धा चालेल. तुम्ही पाहू शकता इथे मसाला खूप बारीक झालेला आहे. आता हा मसाला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं, एक चमचा चाट मसाला टाकायचा. चाट मसाल्याच्या ज्या गुठळ्या झालेल्या असतात त्या फोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. हा मसाला तुम्ही एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये अगदी वर्षभर साठवून ठेवू शकता. ताक बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घ्यायचं, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. पाणी थंड टाकलं तरीही चालेल. चिमूटभर मीठ टाकायचं, अर्धा चमचा साखर टाकायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे तयार झालं आपलं साधं ताक. इथे मी एका ग्लासच्या क्वांटिटीमध्ये ताक बनवत आहे, त्यासाठी दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे दही घ्यायचं, एक चमचा तयार केलेला ताकाचा मसाला घ्यायचा, एक ग्लास पाणी टाकायचं. वाटताना यामध्ये अर्धा चमचा साखर आणि चिमूटभर मीठ सुद्धा टाकायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. इथे तयार आहे आपलं मसाला ताक. आता याच प्रकारे आपण मठ्ठा बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे दही, आठ ते दहा पुदिन्याची पानं, चिमूटभर मीठ, अर्धा चमचा साखर, एक हिरवी मिरची आणि तयार केलेला ताकाचा मसाला अर्धा चमचा टाकायचा, एक ग्लास पाणी टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तयार आहे आपला मठ्ठा. काही लोक मठ्ठा तयार करताना त्यामध्ये पुदिन्याची पानं घालत नाहीत, त्यामुळे मठ्ठ्याचा रंग कधी कधी सफेद दिसतो. चला तर मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.